लौकिकतेतून धन्यवाद देणं संसाराला कदापि शक्य नाही, पण संसाराला धन्यवाद देण्याचा मूलभूत कारण जर काय असतील तर सगळे जाग करतात. सकाळी सकाळी पहिल्याकडं आपल्याकडे ते वाजिणारी असे त्याला काय म्हणतात, हा, त्याच्यानंतर वासुदेव याचे त्यानं जाग करायचं का? कारण सगळ्या ह्या साखळीवर सगळे अवलंबून होते. वासुदेवानं येऊनही तुम्हाला जर धन्यवाद घ्यायचा असेल तर एकच सांगायचं, ओले मृत्तिकेचे मंदिर आत साजने उंदीर, गुंफा करीती पोखर. हो आले महाराज आले, आपलं बोलणंच आहे, महाराज आले की सोडून द्यायचं. जर खोटं नाही बोललं तर.